अजून हारचे डील चालू आहे, अजून काहीच नाही. आणि इथं बघा कसं मस्त गणपती बाप्पासाठी मकर बनवलाय. ऑर्किडचं फुलं वगैरे सर्व आहे आणि ओरिजिनल फुलं. पेपर वर्क चालू आहे. तर मामा आणि दादा करणार आहे पेपर वर्क. काही बघा चावी नाही भेटली असं काय लपवलीस तुम्ही, ल लपवलीस तुम्ही. मावशी आरती करते, बघू शकता गणपती बाप्पांची. शोरूम कडूनच दिला गणपती बाप्पा, दिला होता दुसरा, आम्ही चॉईस केला दुसरा. बघू शकता आता. असं पकड पकडा असं त्याच्यासाठी. हॅलो गाईज, Anil Salvi यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता निघाले मावशीच्या घरी, कशाला ते पण सांगतो. मावशी त्यांना घ्यायची एक गाडी नवीन, कोणती Toyota ची आहे आणि Innova नवीन काहीतरी Innova आहे, काहीतरी लिमिटेड एडिशन. बघूया आता जायचं मावशी त्यांच्याकडे. इथून मी एकटाच जाणार आहे, कोणालाच माहीत नाही, फक्त मम्मीला माहिती आहे. आणि मावशी त्यांना वाटतं I think surprise आहे, बघूया तिथं सरप्राईज भेटतो की त्यांना आधीच माहिती आहे. मला असं वाटतं सरप्राईज होता, पण सरप्राईज नसेल, भांडा फुटला असेल. तर चला आपण जाऊ आता मावशी संच्या इथे. हेल्मेट वगैरे घेतले, खाली ठेवलं आहे मस्तपैकी, गाडी वगैरे पुसले. आता जाऊ डायरेक्ट आता मावशी यांच्या घरी भेटू. पिंका, लावण्य भाची, भाऊ वगैरे सर्व त्यांची फॅमिली वगैरे सर्व काही येणार आहेत. बघूया किती ब्लॉग शूट करायला भेटतं, कारण मला नाही वाटत की माझी धावपळ असेल त्याच्यामध्ये, कारण की आम्हाला दोघांना हार वगैरे ते काय आणायला जायला त्यांनी कुठे ऑर्डर वाटतं दिलं आहे ते पण बघू आपण. जर तिथं ऑर्डरचा हार नाही भेटला, कारण की आता फुलं महागसुद्धा झालेत आणि गणपती जवळ सीझन आहे, डायरेक्ट आता तिथे जाऊनच तुम्हाला भेटतो.
A few moments later.
सर्वजण तयार होतात, दाखवतो तुम्हाला. बघा मंडळी आमची इथं आहे, मामा मावशी, ही भाची आहे आमची.
सर नव्हतं सोडलं ते काय
बघूया काय तर करू आपण, कुठं जायचं ते तुम्हाला पुढे अपडेट देत असतो. तिचं मस्ती बघा आता. कुठं चाललेस? चाललंय कुठं? चाललंय कुठं? नीट बस ना. चाललंय कुठं? आता आम्ही तिघ जण निघालो, चौघ जण आहे. दाखवतो कोण कोण. मामा आहे, मी, दादा इथं समोर. आम्ही एक गाडी घेऊन जातोय, दोन गाड्या मागून येते. भटजी पण फोन नाही उचलत. बघूया अजून पुढे काय काय होतं, दाखवतो तुम्हाला.
पोचलोय आता आम्ही माटुंग्याला, हार मार्केटला हार घ्यावा लागलोय. डेंजर सीन झालं एकदम. पटापट हार घेऊ आपण गाडीसाठी. पिंका वगैरे ते मावशी वगैरे पोचलोय शोरूमला. आम्हाला उशीर झाला कारण ट्रॅफिक लागली होती म्हणून. बघूया आता हार बघ, हार मार्केटलाच पोचलोय. तर कोणता तरी हार शोधू आपण मस्तपैकी गाडीसाठी मोठावाला. काय नाही वाटतं, डेंजर सीन बेकार झाला आज. गाडी कोणती आहे ती तुम्हाला नंतर सांगतो शोरूमला गेलो. चला या पटापट जाऊ आपण, हार शोधू पहिले. अजून हारची डील चालू आहे, अजून काहीच नाही. आणि इथं बघा कसं मस्त गणपती बाप्पासाठी मकर बनवलाय. ऑर्किडचं फुलं वगैरे सर्व आहे आणि ओरिजिनल फुलं हे बघू शकता. हा फुल काहीच फायनली आम्ही हार घेतलाय. आता चाललो आम्ही पटापट, कारण की बोंबा मारतात सर्वजण. चला हे गाडी इकडे लावले आम्ही. दुसरी गाडी कोणती आहे ती तुम्हाला शोरूमला जाऊन दाखवतो. पोचलो लोकेशनला, वासन टोयोटाच्या इथे. बघूया चला वरती फर्स्ट फ्लोअरला गाडी रेडी झाली बोलते, दाखवतो तुम्हाला. बघू शकता इथं मस्त गणपती बाप्पा आहेत. कोणता पण हा पण मस्त आहे. पेपर वर्क चालू आहे, तर मामा आणि दादा करणारे पेपर वर्क. काय बघा गणपती चेंज करायला लावले का तरी येलो कलरचा दिला होता. आमची पब्लिक कंटाळले कंटाळले ना अक्षरशः. <laughs> एक तास वाट बघावं लागला. आम्ही हार आणायला गेलो तर मोठ्या माटून गेला, पण तिकडे हाराचा इश्यू झाला. कसं वाटतंय? हा टकला टकला तू टकला. चावी नाही भेटली असं काय? लपवलीस तुम्ही, ल लपवलीस तुम्ही. बघू शकता आता इथं घेतलं नंबर प्लेट लावायला. नंबर प्लेट बघा काय भेटलं, M H forty three C M double zero double six. आणि सर्व एवढी मंडळी आले. फिटिंग करू, दाखवतो तुम्हाला पुढे अजून काय काय होतं ते. परत टाक आणि एकटा उघड, परत टाक आणि एकटाच उघड फक्त. सगळी बाजू आता तुम्ही.
काय आज आलंय का बरोबर? चला.
गाडी कमी नाही हो.
आलो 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 घेतोय तो. दादाची गाडी घ्यायला बघू शकता, सर्व मंडळी आलेली आहे इथं. तर दुसरी गाडी पण घ्यायची आहे लवकरच, आता चालू आहे आता.
बोल सौरव, काहीतरी बोल.
अरे तू अरे काहीच बघू शकता मस्तपैकी आता हार बांधायला घेतलाय, शोरूम कडूनच हार दिलाय, आम्ही हार आणलाय तो.
बोल दादाच्या ब्लॉग मध्ये.
<laughs> जाऊ दे, आता हार बांधतोय. काय टाकला बघू शकता. आता गणपती बाप्पा सुद्धा घेतलाय बघा, समोरच आहे. तर गाडीमध्ये लावू आपण आतमध्ये. मावशी आरती करते बघू शकता गणपती बाप्पांची. शोरूम कडूनच दिला गणपती बाप्पा, दिला होता दुसरा, आम्ही चॉईस केला दुसरा. बघू शकता आता गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
पेपर कसला उचला ना.
बघू शकता आता मस्त फायनली गाडीची डिलिव्हरी झालेली आहे. आणि मामा मावशी आणि दादा गेले आणि शोरूमचे कोण मॅनेजर होता इथं. <laughs> शकता फोटोशूट चालू आहे मस्तपैकी आणि सर्व फॅमिली उभी झाली आता. तर बघूया अजून किती वेळ लागतं आपल्याला, अजून कोटेशन वगैरे घ्यायचं आहे. बघू फॅमिली झाली आता पूर्ण. हे जा तुम्ही पण, हे समोर बघा. पिंका जा, पिंका जा, अरे जा ना. माझं पकड पकड असं. हे माझा काढा का, ए माझा काढ.
अनिल, अनिल काय बोलशील व्लॉग मध्ये?
थांब दोन दोन मिनिटं तुला थांब. बोलतो काय बोलायचं. तर आजचा आज आम्हाला आनंद होतोय, आमच्यात भाऊनी गाडी घेतली त्याबद्दल. आता त्यालाच विचारू आपण कसं होतं त्याला. भाऊ घेताय तर लिंबू टाकायला भाऊला आले कंटाला, भाऊला सारखे सारखे फोन येतात कारण जायचं आहे. आणि आमच्या मुलं खूप साऱ्यांना त्रास झाला कारण की शोरूमवाल्याने लेट केला. गाडी तीन वाजताची डिलिव्हरी होती पण पाच वाजले. तर बघूया काय अजून होतं. हे जराशी पुढे या फक्त. खूप घाई झाली आणि पाऊस सुद्धा टायमावर झाले म्हणून वाट लागले पूर्ण. तर बोनट ओपन केले, काय चेक करतात काय माहिती, काय चेक करतात.
राहू दे, नको नको, राहू दे, चला उगाच.
समोर समोर
आता पूजा करू तेव्हाच लावू ना.
हा त्याच्यान नाही र, त्याच्यान नाही, हा त्याच्यान पुढं.
मग परवा हे करत
धन्य खूप वेटिंग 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 वेटिंग.
हा ब्लॉग तुम्हाला गणपतीच्या नंतरच बघायला भेटणार, कारण की गणपतीचे पहिला टाकेन आणि नंतर मग गाड्यांच्या दोन डिलिव्हरी आहेत त्या.
धन्य त्या हार शोधायलाच आम्ही गेलतो ना, वाट लागली पूर्ण, एकटाच गेला त्याच्यासाठी. गाईज फायनली डिलिव्हरी घेतलेली आहे आणि डिलिव्हरीसाठी जाम मजमत झाली.
आणि नारळ तर पिल्लू इथं बसू शकतोस तू नंतर, नको येऊ येऊ वेगळंच आहे.
चला बघूया, आता निघाले दादा गाडी घेऊन. बघा सर्व मंडळी गेली आपली. ट्राय करायला पाहिजे होतं ना मामा मागे बसायला, कारण गाडी फुल झाली आणि इथं चार जण बसले एका ठिकाणी.
कम्फर्टेबल.
कम्फर्टेबल आहे. मोरया मंगलमूर्ती मोरया, अरे बोला ना गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
पोचलो फायनली. आता गाडी लावतोय पार्किंगला. आणि गीतेन पाटील ब्लॉग्स त्याच्या चॅनलला पण जाऊन सबस्क्राईब करा. पण भाईच नव्हता, त्यांनी सर्व गाडीसाठी धावपळ केली आणि तोच नव्हता, त्याच्यामुळे गाडी आपल्याला लवकर भेटले. आणि आता त्यांच्या घरात कार्यक्रम असल्यामुळे काय आला नाही तो, आणि आता आलाय.
जस्ट पोचलोय आणि फ्रेश झालोय. आवाज थोडा बसल्या बसल्यासारखा आणि एवढी धूल होती नाही येताना, कारण नाक्यावर मी हेल्मेट काढला ना, लई धूल झाली. आणि आणि आता चालू आहे बंटी नानांच्या घरी. आणि कमेंटमध्ये कॉंग्रॅच्युलेशन दादा किंवा मकरंद दादा लिहायला विसरू नका. पहिलं माऊलीच्या इथं जातो, त्याचे काहीतरी ब्लॉग एडिट करायचे आहेत, ते करून येतो. चला.
Guys, दादाची गाडी घेऊन आलो, डायरेक्ट फ्रेश झालो ना, नानांची इथं आलो. त्याचं ब्लॉग मला एडिट करायचे होते माऊलीचे, ते केले मस्तपैकी. आता चाललो घरी, जेवण करून घेतो. आणि ट्रॅफिकमध्ये असा डोक्याला हॅडेक झाली ना बेकार. आणि तीन तीन ॲक्सिडेंट झाले, पण कोणाला दुखापत नाही झाली, बरं झालं. आणि माझ्या डोळ्यासमोर दोन झाले, पण कोणाला तरी पण दुखापत नाही झाली. आणि माझा सुद्धा झाला असता स्वतःचा, सिलेंडर पडला स्कूटीवरून माझ्या टायरच्या समोर स्कूटीच्या, आणि मी सुद्धा वाचलो. चला आता जाऊ मस्तपैकी जेवण करून घेऊ. आता वाजलेत अकरा रात्रीचे आणि घरातली सारखी सारखी फोन करतात. तर जाऊ, जास्त काही मी म्हणजे गाडीची घेतली नाही डिलिव्हरी, त्याच्यात जास्त काही मी शूट नाही केला, जे काही थोडाफार शूट केलं, कारण की माझी धावपळ चालू होती कंटिन्यू, त्याच्यामुळे झालं आहे प्रॉब्लेम.
छोट्याशा फॅमिलीची छोटी गाडी कशी वाटली नक्की कमेंट करा. आणि गाडी डिलिव्हरीचा म्हणजे ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.